गेल्या पस्तीस वर्षात इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात जनतेचा विकास कमी पण त्यांच्यावर अन्याय जास्त झाला आहे. हा अन्याय यापुढे मी आणि माझी स्वाभिमानी जनता सहन करणार नाही. येणारी विधानसभा निवडणुकीत तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आहे. या निवडणुकीत परिवर्तनाच्या बाजूने ठामपणे उभे राहा, असं आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी केलं. दुधगाव येथे एक कोटी पस्तीस लाख, साळवाडी येथे तीन कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार तर माळवाडी येथे अठरा लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच गिरीश पाटील हे होते. यावेळी कवठेपिरानचे माजी आदर्श सरपंच भीमराव माने, भाजपचे इस्लामपूर विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुका अध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडीचे अध्यक्ष सुरेखाताई जगताप, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रवीण माने, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष मधुकर हुबाळे, यदुराज थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले, मतदारसंघातील मूलभूत प्रश्न जैसे ते आहेत, तसे तरुणांना रोजगार देण्यात ते अपयशी ठरले आहेत. तुम्हाला तुमचे गाव विकसित करायचे असेल तर अशा अकार्यक्षम आमदारांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षे तुम्हाला गृहीत धरून सत्ता उपभोगणाऱ्या हुकुमशाही नेतृत्वाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पराभव करण्यासाठी परिवर्तनाच्या बाजूने ठामपणे उभे राहा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी दुधगाव येथे आष्टा शहर महिला आघाडीचे अध्यक्ष शोभा हालुगडे, ग्रामपंचायत सदस्या अस्मिता पाटील, सुरेखा महिंत्रे, अक्षय गुरव, सुरेखा माळे, बाबासाहेब सांद्रे, भरत साजणे, सुभाष पाटील, चैतन पवार, सोमनाथ गावडे, विपुल कुलकर्णी, रावसाहेब हेरवाडे, जयदीप आडमुठे, तर सावरवाडी येथील ग्राम ग्रामपंचायत सदस्य विजय मुसुटगे, माणिक आवटी, सर्वोदय कारखान्याचे संचालक आप्पासाहेब काटकर, आर पी पाटील, जिनपाल दनाणे, माळवाडीचे मोहन लांडे, दीपक शिरतोडे, दत्ता दत्तात्रय घेवारे, संदीप मसुडगे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.